लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे गंगाखेडमधून. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शहरातील शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रक्षाबंधनाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सन्मान करत राखी पौर्णिमेनिमित्त गंगाखेड तालुक्यातून हजारो राख्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आल्या. त्यावेळी मोठ्या संख्येने महिलेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला पाहायला मिळाला. त्या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण म्हणजे आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचे भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपली राखी बांधण्यासाठी हा गंगाखेड मतदारसंघातील सर्व महिलांनी आणि महिला पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.